व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे जीवाभावाचे कार्यकर्ते आणि तुम्ही सर्व जनता जनार्दन जेवढे मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात, आमचे दोन विचार ऐकायला आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वेळ फार कमी आहे, विचारांच्या प्रवाहात ओघात वाहून जाणार नाही, त्यासाठी काही मुद्दे मी निवडून आणलेले आहेत आणि त्याबद्दल मी बोलणार आहे. अनौपचारिक संवाद असणार आहे, भाषण नसणार आहे. तर ह्या वेळेस 2000 महाराष्ट्र 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी आशाबाई शिंदे ह्या एक उत्कृष्ट आणि योग्य उमेदवार का आहेत ह्याची मी काही तुम्हाला कारणं देईन. मी काही भावनिक किंवा संवेदनशील होऊन बोलणार नाही. तुम्हाला ठळक मुद्दे देईल ज्याच्यावर तुम्ही विचार करावा, एकमेकांमध्ये चर्चा करावी आणि शिट्टीला मतदान करावं अशी मी तुम्हाला विनंती करते. पहिला मुद्दा आहे, आमचं भीतीचं आणि दहशतीचं राजकारण नाही. उभ्या इतिहासात तुम्ही कोणालाही विचारून पहा, शिंदे साहेबांकडून किंवा आमच्या कुटुंबाकडून किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांकडून कधी कोणाच्या केसाला सुद्धा धक्का लागलेला नाहीये, कोणाला तीळ मात्र सुद्धा त्रास झालेला नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला जर असा एक उमेदवार मिळतोय, एक हक्काचा लोकनेता मिळतोय, ज्याच्या समोर तुम्ही तुमच्या अडीअडचणी, मनातले प्रश्न, दुःख अगदी मनमोकळेपणाने ठामपणे मांडू शकतात, ज्यांच्या कार्यकर्त्यांकडून तुम्हाला कुठली भीती नाही, ज्यांच्या विरोधात तुम्ही कधी काही बोललात तर तुमची बोटं छाटली जाणार नाहीत, तुम्हाला काही सोशल मीडियावर पोस्ट केली, कार्यकर्त्यांना काही बोललो किंवा आम्हाला काही प्रश्न विचारले तर आम्ही तो वैयक्तिक विरोध म्हणून घेणार नाही, असं आमचं नेतृत्व आहे, असं आशाबाई आणि श्यामसुंदरजींचं नेतृत्व आहे. तर असं जर नेतृत्व तुम्हाला लाभत असेल, हक्काचं नेतृत्व लाभत असेल, जर आमदार एक कुटुंब प्रमुख म्हणून एक भूमिका बजावणार असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना मतदान द्यावं. दुसरा प्रश्न, आम्ही विकासाच्या जोरावर हक्कानी मतदान मागतोय, आम्ही आश्वासनांच्या जोरावर मतदान मागत नाहीये. शिंदे साहेबांनी काय विकास कामं केलेली आहेत आपण ही जवळून अनुभवलेली आहेत, ऐकली आहेत किंवा पाहिली पण आहेत. माझ्यापूर्वी जेवढे काही बांधवांनी बहिणींनी बोललेले आहेत त्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही सांगणार नाही. पण तुम्ही हॉस्पिटल म्हणा, कोट्यावधी रुपयांचे हॉस्पिटल म्हणा, धान्यांची गोडाऊन्स म्हणा, सीसी रस्ते म्हणा, पानंद रस्ते म्हणा, विजेचे डेपो म्हणा, बोरवेल म्हणा, फुल नाही तर फुलाची पाकळी प्रत्येक गावां आणि तांड्यांपर्यंत शिंदे साहेबांनी आणि आशाबाईंनी पोहोचवलेली आहे. आणि त्यांचं एवढं नाव झालेलं आहे, त्याच्यामुळे जनतेच्या विनंतीला, त्यांच्या समाजकार्यामुळे जे वादळ त्यांनी निर्माण केलं त्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यावेळेस आशाबाई या रिंगणात उभे आहेत. तर हा दुसरा मुद्दा झाला. म्हणजे अशा काही गावांमध्ये तांड्यांमध्ये आम्ही गेलो जिथे आपल्या जवळच्या लोकांना शेवटचा निरोप देण्यासाठी स्मशानभूमी नव्हतं, कब्रस्तान नव्हतं, गुडघ्याभर पाण्यात जाऊन, गुडघ्याभर म्हणजे पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर गुडघ्याभर पाण्यात जावं लागायचं, काही गावे आणि तांड्यांचा संपर्क सुटायचा. एवढी विकासाची उणीव आपल्या लोहा कंधारच्या मतदारसंघात होती. आता तुम्ही उस्माननगरचं उदाहरण घेऊ शकता. निजामांच्या काळात तालुका राहिलेलं, मोठी बाजारपेठ असलेलं हे गाव होतं आणि आज लोहा कंधार आणि उस्माननगर सुद्धा ज्या तुलनेत विकास व्हायला पाहिजे होता तेवढा विकास झालेला नाहीये. स्वातंत्र्यानंतर सुद्धा जेवढा विकास झाला नाही त्याची उणीव, त्याची झीज भरून काढण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न शिंदे साहेबांनी, आशाबाईंनी केलेला आहे. पण देव माणूसही उतरला तरी एवढं विकासाची कामं करता येणार नाहीत, तरी आम्ही प्रयत्न केलेले आहे आणि आम्ही हे पुढेही प्रयत्न करून आम्ही प्रयत्नशील राहू. तर आमचं विकासाचं नेतृत्व आहे, आम्ही आश्वासनांच्या जोरावर तुम्हाला मतदान मागत नाही. हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा, आमचा ओपन डोअर पॉलिसी आहे. म्हणजे आमच्या घराच्या बाहेर, जसं आमदाराच्या घराच्या बाहेर 10 दिवस ताटकळत उभं राहावं लागतं कुठल्या कामासाठी, आत चिठ्ठी जाते, मग विचार केला जातो कोण आलंय, कुठल्या जाती धर्माचे लोक आहे, कुठला मतदारसंघ आहे, तिथले कार्यकर्ते आपल्याकडून आहेत का, ते गाव आपल्याकडून मतदान करतं का, एवढा सगळ्यांचा विचार केला जातो. मग आतून निरोप येतो की आत यायचं की किती दिवसांनी यायचं. तसं आमच्याकडे नाही. शिंदे साहेब आणि आशाबाई हे नेहमी सगळ्यांच्या अडीअडचणी प्रश्न ऐकून घेतात. ते सकाळ पाहत नाहीत, रात्र पाहत नाहीत. तर सकाळी किंवा रात्री कधी त्या घरी नसतील, मतदारसंघात असतील तर फोनवरून प्रश्न सोडवतात. तर असं आमची ओपन डोअर पॉलिसी आहे. आलेल्या व्यक्तीला केबिनमध्ये एंट्री आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला कार्यकर्त्यांमार्फत पण यायची गरज नाही, तुम्ही स्वतः हक्काने आमच्या घरी येऊन कधीही आपल्या अडीअडचणी मांडू शकतात, असं हे नेतृत्व आहे. हा तिसरा मुद्दा झाला. चौथा मुद्दा आणि मोठा, पुन्हा एकदा मोठा मुद्दा की आम्ही स्वतःच्या पोटापाण्यासाठी राजकारण करत नाही. शिंदे साहेबां वयाच्या 22व्या वर्षी कलेक्टर झाले, 37 वर्ष प्रशासकीय सेवेत त्यांनी खूप कामं केली आणि आमचं सेटल झालेलं असं कुटुंब आहे. लोकांच्या घासातला घास घ्यायचं आमचं राजकारण नाही, वैयक्तिक विकास पाहून विकासाची कामं मंजूर करायचं आमचं राजकारण नाहीये. आम्ही सेटल व्यक्ती आहोत, त्याच्यामुळे आम्ही फक्त आणि फक्त मतदारसंघाच्या विकासाची स्वप्न पाहतो. आशाबाईंनी आणि श्यामसुंदर शिंदेंनी पण फक्त मतदारसंघाचा विकास कसा करता येईल, आपल्या जन्मभूमीचा आणि कर्मभूमीशी काहीतरी देणं लागतं आणि आपल्याला त्यांना जितका विकास करून आणता येईल तेवढा विकास कामं आणायची आहेत. धर्मनिरपेक्ष राहून विकास कामं करायची आहेत, कुठल्या जाती धर्माला वर खाली मानून विकास कामं आणायचे नाहीत, अशा विचारवृत्तीचे हे लोक आहेत. तर आमचं पोटापाण्यासाठी राजकारण नाही, हा चौथा मुद्दा झाला. पाचवा, आम्ही शेतकरी कामगार पक्षाचं नेतृत्व करत ही निवडणूक लढत आहे. शेतकरी कामगार पक्ष हा शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लढणार आहे, शेतमालाच्या भावासाठी लढणारा आहे, महिलांच्या सक्षमीकरणासाठी लढणारा पक्ष आहे, त्यानंतर बहुजनांच्या सन्मानासाठी लढणारा हा पक्ष आहे. तर या महान विचारसरणीच्या पक्षाचं नेतृत्व करत आम्ही निवडणूक लढवत आहोत. आम्ही पोकळ जाती धर्माचं राजकारण करून विकासाच्या कामाचं बोलणं सोडून लोकांच्या डोळ्यात जाती धर्माची धूळ फेकणारा आमचं नेतृत्व नाहीये किंवा आमचा पक्ष नाहीये. आम्ही सीझन प्रमाणे पक्ष बदलणारे आमचं नेतृत्व नाहीये, आम्ही उमेदवार नाहीये, स्वतःच्या वैयक्तिक विकासासाठी पक्ष बदलणारे आम्ही नाहीयेत. हा पाचवा मुद्दा झाला. सहावा, तुम्हाला एक सुशिक्षित आणि अनुभवी नेतृत्व मिळतंय. 37 वर्षांचा जसा मी अनुभव सांगितला तो आहे. सरकारी यंत्रणा कशी चालते ह्याचा तगडा अनुभव शिंदे साहेबांना त्यांच्या बरोबरीने आशाबाईंना आहे. त्याच्यामुळे कशा उपाययोजना कुठल्या आपल्या मतदारसंघात व्यवस्थितपणे राबवता येतील कुठला निधी कसा आणता येईल ह्याचं म्हणजे जे काम सर्वसामान्य व्यक्तीला किंवा कुठल्या एका दुसऱ्या आमदाराला करायला एखाद महिना लागतो ते शिंदे साहेब एका दिवसात किंवा एका फोनवर करतात. हा अनुभवाची जोड त्यांना आहे. त्यानंतर पहिल्यांदा लोहा कंधारला स्वातंत्र्यानंतर एवढं तगडं महिला नेतृत्व मिळतंय आणि मला वाटतं कुठल्याही मतदारसंघाचा नेता हा त्या मतदारसंघाच्या विचारसरणीचा किंवा त्या मतदारसंघाच्या विचारांचा आरसा असतो. जर तुम्ही एका महिलेला निवडून दिलं, महाविकास आघाडीचे पण पक्षश्रेष्ठीचे नेते शरद पवार साहेब आम्हाला मम्मींना म्हटले होते की आम्ही महिला नेतृत्वाला प्राधान्य देतो, कारण की महिला लोकसभेत आणि विधानसभेत एवढ्या सुंदर पद्धतीने काम करतायत की आम्ही महिलेला नेतृत्वाची संधी देतो, कारण की त्या संवेदनशील असतात, भावनिक असतात. जसं आई आपल्या कुटुंबाची मायेनी पाहणी करते, त्यांच्या विकासाची स्वप्न पाहते, त्यांची जडणघडणीची स्वप्न पाहते, तसंच एक महिला उमेदवार किंवा एक महिला आमदार लोहा कंधारला लाभला तर फार आपल्या मतदारसंघाचं भलं होईल. विकासाची स्वप्न पाहिली ते मायेचं पांघरून आपल्या मतदारसंघावर पांघरतील. तर महिला नेतृत्व मिळते आणि लोहा कंधारनी, आणि आम्ही नक्की निवडून येऊ, कारण की आम्हाला एवढं उत्स्फूर्त प्रतिसाद गावांकडून सगळ्यांकडून मिळतोय आणि निवडून आल्यानंतर हा लोहा कंधारचा विजय असेल, कारण की त्यांनी विकासाला मत दिलं, त्यांनी अशा नेतृत्वाला मत दिलं जे फक्त विकासाची गोष्ट करतं, वैयक्तिक विरोधात जात नाही, फक्त विकासाची स्वप्न पाहतं, गोरगरिबांच्या महिलांच्या प्रश्नासाठी लढतं. तर हे खूप काही म्हणून जाईल लोहा कंधारच्या लोकांच्या विचारसरणीबद्दल. त्यानंतर आता एवढी विकासाची कामं झाली, 10 रस्ते बांधले तर 10 रस्ते आहेत जे आम्हाला बांधायचे आहेत, कारण की खूप उणीव आहे विकासाची लोहा कंधार मतदारसंघामध्ये. तर आमचे पुढचे काय प्लॅन आहेत हे पण फार महत्वाचं आहे. तुमचा नेता पुढचं कुठल्या प्रश्नांसाठी लढणार आहे हे पण फार लक्षात घेणं महत्वाचं आहे. तर असे आम्ही प्रश्न लढणार आहेत की मजदुरांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांच्या रोजगारासाठी, मूलभूत सोयी सुविधांसाठी लढणार आहोत. 24 तास शिक्षण, आरोग्य, रोड, रस्ते, वीज ह्याची सुविधा आपल्या मतदारसंघाला कशी पोहोचवता येईल, 24 तास कशी पोहोचवता येईल ह्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत. बाजारपेठ वाढवण्यासाठी नवीन उद्योग आपल्या मतदारसंघात कसे आणता येईल, तरुणांना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करता येतील ह्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत. आता महाविकास आघाडीचं सरकार का यावं? महायुतीच्या सरकारमध्ये 2014 मध्ये पक्षश्रेष्ठींनी असं वक्तव्य केलं होतं की ज्या सरकारच्या चलनाचा बाजारभाव खाली ढासाळतो ते सरकार निकम्म असतं. आज म्हणजे काल 24 तासात रुपयाचा चल, आपल्या रुपये भारताचं जे चलन आहे त्याचा एक दिवसा म्हणजे 24 तासात 1.5% भाव पडला आहे डॉलरच्या तुलनेत. 24 तासात 1 रुपये 17 पैशांनी, म्हणजे कुणाचं सरकार निकमी झालं? ह्या निकामी सरकारला आपल्याला काढायचं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. 5 लाख रोजगार जो महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होणार होता आपल्या महाराष्ट्रीयन बांधवांसाठी, तो सुद्धा परराज्यात ह्या महायुतीच्या सरकारने नेलेला आहे. तुम्ही सेमीकंडक्टर इंडस्ट्री म्हणा, तुम्ही विमान निर्मिती इंडस्ट्री म्हणा, त्याच्यानंतर आरोग्याची जी औषध निर्मिती इंडस्ट्री म्हणा, त्याच्यानंतर आजच बातमी 18 18,000 कोटींचा सोलार पॅनल निर्मितीचा प्रकल्प सुद्धा परराज्यात ह्या सरकारने नेला आहे आणि महाराष्ट्र सरकारने सध्या आत्ताच्या फक्त आंधळवण्याचं सोंग पाहिलेलं आहे. इतके मोठे मोठे 14 प्रकल्प परराज्यात महाराष्ट्रातून नेले. सार्वजनिक मालकीचे हक्काचे प्रश्न, हक्काच्या उद्योगांना त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे. जेव्हा जेव्हा जनतेने विकासाचा प्रश्न विचारला तेव्हा तेव्हा जाती धर्मावरून पेटवून दिलेला आहे लोकांना. त्याच्यामुळे मी अशी सगळ्यांना कळकळीची विनंती करते की या सर्व कारणांचा विचार करावा, ज्यांनी आशाबाईंचं पारडं जड पडतं आहे आणि महाविकास आघाडीला निवडून आणून द्या. कारण की महाविकास आघाडी पहिल्यापासून शेतमालाच्या भावासाठी लढणारी, सोयाबीनच्या भावासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारी महाविकास आघाडी आपली आहे. त्यानंतर उस्माननगरमध्ये सुद्धा आम्ही पुढे जास्तीत जास्त निधी आणायचा प्रयत्न करू. आमचे कार्यकर्ते बालाजी इसादकर दादांनी पण शिंदे साहेबांच्या ह्याच्यात आशा त्यांच्या मदतीने तर कोट्यावधी रुपयांचा निधी आणलेला आहे आणि पुढेही ते कार्यरत करतील याचे मी तुम्हाला आश्वासन देते. तर या सर्व कारणांचा तुम्ही विचार करावा, महाविकास आघाडीच्या धोरणांचा विचार करावा, महाविकास आघाडी कशासाठी लढती याचा विचार करावा. महायुतीने आपल्याला किती गोंधळात काढलेला आहे. पहिल्यांदा ताई बोलल्या, त्या म्हणाल्या 753, मला आकडा माहिती 900, जो काही आकडा असेल, एवढ्या शेतकऱ्यांचे बळी गेले, त्याच्याकडे सरकारने लक्ष दिलेलं नाही. या सर्व कारणांचा विचार करून तुम्ही शिट्टीला वरून 3 नंबरचा आमचं बटन असणार आहे, त्याला मतदान करा अशी मी कळकळीची विनंती करते आणि माझ्या भाषणाचा समारोप घेते. धन्यवाद.